हाय Sonam Smart Silai चॅनलमध्ये मी सोनम तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर बघा मग आज आपण अठ्ठावीस साईजमध्ये साडेनऊ इंचाच्या बाहीचं कटिंग इथे बघणार आहोत. बाही कटिंग करताना सर्वात महत्त्वाचा जो प्रॉब्लेम येतो तो म्हणजे आपल्याला परफेक्ट बाहीची घडी काढता येत नाही, त्यामुळे आपल्याला बाही जोडताना बाही कमी पडते. असा जर प्रॉब्लेम तुम्हाला देखील येत असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. बाही घडीची अगदी परफेक्ट पद्धत तुम्हाला इथे मी सांगणार आहे. तर बघा इथे मी अठ्ठावीस साईजचं पुढील भागाचं कटिंग करून घेतलेलं आहे. कोणत्याही पॅटर्नमध्ये पहिल्यांदा आपण या पद्धतीने कटिंग करत असतो. तर बघा अठ्ठावीस साईजसाठी इथे मी मुंडाखोलीचं जे माप आहे ते साडेपाच इंच घेतलेलं आहे. तुम्हाला टेपने दाखवते. तर बघा इथे साडेपाच इंचावरती मी मुंडाखोलीचं माप टाकलेलं आहे. त्यानंतर छाती घेराचं माप टाकून घेतलेलं आहे. तर छातीचा चौथा भाग प्लस दीड इंच शिलाई मार्जिन घेतलेला आहे. अठ्ठावीसचा चौथा भाग येतो सात इंच, सात चौक अठ्ठावीस प्लस इथे दीड इंच घेतलेला आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, संपूर्ण छाती घेर जो आहे तो मोजून घ्यायचा आहे. तर तो किती येतो, साडेआठ इंच. तर साडेआठ इंचातून अर्धा इंच मायनस करायचा आहे म्हणजे किती येतं, आठ इंच. तर आठ इंच ही आपली बाहीची घडी येणार आहे. पण केव्हा, ज्यावेळेस आपण इथे दीड इंच शिलाई मार्जिन घेतो त्यावेळेस, बरोबर. सपोज आपण इथे दीड इंचाऐवजी आपण दोन इंच शिलाई मार्जिन घेतलेलं असेल तर तुम्हाला टेप या पद्धतीने ठेवून मोजून घ्यायचा आहे. संपूर्ण छातीघेर मोजून घ्यायचा आणि त्याच्यातून तुम्हाला अर्धा इंच मायनस करायचा आहे आणि ती तुम्हाला बाहीची घडी भेटून जाईल. आलं लक्षात? तर या पद्धतीने बाहीची घडी काढायची असते. तर आता पहिल्यांदा आपण इथे बाहीची घडी टाकून घेऊया. तर बघा इथे बाहीची घडी मी आठ इंचावरती टाकणार आहे. खाली सुद्धा आपल्याला सेमच मार्किंग करायचं आहे आठ इंच. हे पट्टीने बघा इथे सरळ लाईन आखून घ्यायची आहे. तर बघा इथे आपण परफेक्ट बाहीची घडी टाकून घेतलेली आहे. तर इथे मी लिहून ठेवते बाही घडी. त्यानंतर आपल्याला इथे बाहीची उंची टाकून घ्यायची आहे. तर साडेनऊ इंच बाहीची उंची प्लस आपल्याला इथे अर्धा इंच शिलाई मार्जिन घ्यायचं आहे, कारण आपण अस्तरच्या बाहीचं इथे कटिंग करत आहोत, त्यामुळे अर्धा इंच शिलाई मार्जिन घेतलेलं आहे आणि दहा इंचावरती मार्किंग केलेलं आहे. ह्या साईडला सुद्धा दहा इंचावरती मार्किंग करायचं आहे आणि पट्टीने सरळ लाईन आखून घ्यायची आहे. सपोज तुम्ही साध्या बाहीचं कटिंग इथे करत असाल तर तुम्ही इथे दीड इंच शिलाई मार्जिन घ्यायचं आहे. तर इथे मी अर्धा इंच शिलाई मार्जिन घेतलेलं आहे. तुम्ही अशा पद्धतीने सुद्धा मार्किंग करू शकता. पहिल्यांदा तुम्ही बाहीची उंची टाकून घ्या साडेनऊ इंच. बघा साडेनऊ इंचावरती मार्किंग करायचं दोन्ही साईडला आणि पट्टीने सरळ लाईन आखून घ्यायची.
आणि त्यानंतर खाली अर्धा इंच शिलाई मार्जिन तुम्हाला घ्यायचं आहे. तर बघा मग आपण इथे बाहीची उंची टाकून घेतलेली आहे साडेनऊ इंच, बरोबर. तर इथे मी लिहून ठेवते बाही उंची आणि खाली आपण अर्धा इंच शिलाई मार्जिन घेतलेला आहे. तर इथे मी लिहून ठेवते अर्धा इंच शिलाई मार्जिन. तर बघा आपण इथे बाहीची घडी टाकून घेतली, त्याचबरोबर बाहीची उंची टाकून घेतली आणि अर्धा इंच शिलाई मार्जिन घेतलेला आहे. आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला इथे कॅप हाईट टाकून घ्यायची आहे. तर कॅप हाईट कशी काढायची, तर बघा हे फ्रंट नेकचं कटिंग इथे घेतलेलं आहे आणि आपल्याला संपूर्ण छातीघेर जो आहे तो मोजून घ्यायचा आहे. तर किती आला साडेआठ इंच, बरोबर. तर आपल्याला काय करायचं आहे, कॉर्नरपासून बघा आपला तिरका टेप इथे ठेवायचा आहे आणि जिथे साडेआठ इंच येत आहे तिथे मार्किंग करायचं आहे. व्यवस्थित बघायचं तुमचं साडेआठ इंच कुठे येत आहे तिथे मार्किंग करून घ्यायचं आहे. तर बघा इथे साडेआठ इंच येत आहे, इथे मार्किंग करून घेतलेलं आहे. पुन्हा एकदा आपण चेक करून बघूया हे अंतर बरोबर आहे की नाही. तर तुम्ही बघू शकता बरोबर इथे साडेआठ इंचावरती आपण मार्किंग केलेलं आहे, बरोबर. आता हे जे मार्किंग आहे ते आपण मोजून घेऊया. तर किती येत आहे तीन इंच. तर ह्या साईडला सुद्धा तीन इंचावरती मार्किंग करायचं आहे. आणि बघा मग इथे पट्टीने सरळ लाईन आखून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला दंडघेराचं माप टाकायचं आहे. तर दंडघेर प्लस दीड इंच शिलाई मार्जिन आपण इथे घेत असतो. तर बघा जेवढा पण तुमचा दंडघेर असेल प्लस तुम्हाला दीड इंच शिलाई मार्जिन इथे घ्यायचं आहे. तर बघा इथे मी चार इंच दंडघेर घेतलेला आहे. तर चार इंचावरती एक मार्किंग करणार आहे आणि दीड इंच शिलाई मार्जिन इथे घ्यायचं आहे. आणि बघा हे जे दोन पॉईंट आहेत ते आपल्याला तिरके या पद्धतीने जोडून घ्यायचे आहेत. आता यानंतर आपल्याला इथून बघा एक इंचावरती मार्किंग करायचं आहे. तर हे जे एक इंच आपण घेत असतो ते फिटिंगसाठी आपण एक इंच घेत असतो. एक इंच सोडून आपल्याला ह्या दोन पॉईंटचा मध्य इथे काढायचा आहे. आलं लक्षात? तर ह्या दोन पॉईंटचा मध्य आपल्याला इथे काढायचा आहे. तर बघा टेप या पद्धतीने ठेवून घेतला आणि टेप फोल्ड करून मध्यावरती खून करून घ्यायची आहे आणि त्या मध्यापासून आपल्याला वरती सरळ पट्टीने लाईन आखून घ्यायची आहे. आता ही जी लाईन आहे त्या लाईनीचे आपल्याला तीन समान भाग येतील असे भाग करून घ्यायचे आहेत. मी इथे अंदाजे करत आहे, तुम्ही टेपच्या सहाय्याने सुद्धा करू शकता. तर बघा एक, दोन आणि तीन असे तीन समान भाग आले पाहिजेत असे भाग करून घ्यायचे आहेत आणि आपल्याला ह्या तीन पॉईंटमधून बुंड्याचे शेप देऊन घ्यायचे आहेत. तर बघा इथून ह्या पॉईंटपर्यंत वरून गोलाकार मी शेप दिलेला आहे आणि इथून खालून ह्या पॉईंटपर्यंत शेप द्यायचा आहे. बघा या पद्धतीने सेम ॲज it is आपल्याला खालचा सुद्धा शेप देऊन घ्यायचा आहे. तर बघा इथून आपल्याला ह्या पॉईंटपर्यंत वरून गोलाकार शेप द्यायचा आहे आणि तिथून आपल्याला खालून गोलाकार शेप ह्या पॉईंटपर्यंत देऊन घ्यायचा आहे. तर बघा आपण इथे शेप देऊन घेतलेले आहेत आणि परफेक्ट आपण इथे शेप दिलेले आहेत. आलं लक्षात? तर तुम्हाला पुन्हा एकदा सांगते आपण कशा पद्धतीने इथे मार्किंग केलेलं आहे. तर बघा आपण बाही घडीचं माप टाकून घेतलं, त्यानंतर बाहीची उंची आपण टाकलेली आहे, अर्धा इंच शिलाई मार्जिन आपण इथे घेतलं, पटीने सरळ लाईन आखून घेतली. त्यानंतर आपण इथे दोन्ही साईडला कॅफाईट टाकून घेतलेली आहे, बरोबर. तिथून सरळ पटीने लाईन आखून घेतली, दंडघेर प्लस दीड इंच शिलाई मार्जिन आपण इथे घेतलेला आहे. इथे सुद्धा आपण तिरकी लाईन आखून घेतली, एक इंचाचं मार्किंग करून आपण ह्या दोन पॉईंटचा मध्य काढला आणि मध्यापासून वरती लाईन आखून घेतली, बरोबर. त्या लाईनीचे तीन समान भाग केले आणि या पद्धतीने शेप देऊन घेतलेले आहेत. तुम्हाला याचं कटिंग करून दाखवते. आता ही जी बाही आपण कटिंग करत आहोत ती बरोबर आहे की नाही हे सुद्धा आपण चेक करून बघणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ अजिबात स्किप करू नका, व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. मी बाही कटिंग करून घेते तोपर्यंत तुम्ही मला कमेंट करून हे सांगा, तुम्ही माझा व्हिडिओ आज पहिल्यांदाच बघत आहात की तुम्ही माझे डेली व्हिडिओ बघत असता, प्लीज मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर बघा इथे बाही कटिंग करून घेत आहे. बाही या पद्धतीने ओपन करायची आहे आणि मुंड्याचा शेप कट करून घ्यायचा आहे. तर बघा मग या पद्धतीने बाही कटिंग करून घेतलेली आहे. आपण इथे शेप डार्क करून घेऊया, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की आपण या पद्धतीने शेप कट केलेला होता. तर बघा मग आपण अठ्ठावीस साईजची ही बाही कटिंग केलेली आहे. अगदी सोप्या पद्धतीने बाहीची कटिंग Kashi karaayachi हे आता आपण बघितलेलं आहे, पण ही जी बाही कटिंग केलेली आहे ती बरोबर आहे की नाही हे आपण चेक करून बघूया. तर बघा मग इथे पुढील भागाचं कटिंग मी घेतलेलं आहे. वरून आपल्याला अर्धा इंचावरती मार्किंग करायचं आहे, कारण आपलं अर्धा इंच शोल्डरमध्ये जात असतं. जे माझा डेली व्हिडिओ बघतात त्यांच्या लक्षात आलेलं असेल की मी अठ्ठावीस साईजमध्ये सात इंचाच्या बाहीचं तुम्हाला कटिंग दाखवलेलं होतं. बघा इथे अर्धा इंचावरती मार्किंग केलेलं आहे आणि आता बाही आपल्याला या पद्धतीने ओपन करून बाही चेक करून घ्यायची आहे. तर बघा पॉईंटवरती आपल्याला सेंटर ठेवायचा आहे बाहीचा आणि या पद्धतीने बाही चेक करायची आहे. जसे आपण ब्लाऊजला बाही जोडतो सेम त्या पद्धतीने बघा व्यवस्थित बाही अशी फिरवून आपल्याला चेक करून घ्यायची आहे. तर तुम्ही ते बघू शकता अगदी परफेक्ट आपली इथे बाही आलेली आहे, कुठेही कमी जास्त झालेलं नाही, अगदी पॉईंट टू पॉईंट आपली ही बाही आलेली आहे. तर बघा अगदी परफेक्ट बाहीचं कटिंग आपण इथे बघितलेलं आहे. तुम्हाला बाही कटिंगची ही पद्धत कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की प्रेस करा. पुन्हा भेटूया अशाच एका छान अशा व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय.